Kon Hotis Tu Kay Zalis Tu च्या आजच्या भागाची सुरुवात होते यश आणि कावेरीपासून. तर आता इथे यश आणि कावेरी गाडीमध्ये बसलेले असतात आणि घरी परतत असतात. तर त्यावेळी कावेरी मात्र लोकेशन बघत असते, कुठला रस्ता जवळ होईल आणि जितक्या लवकर आपण घरी पोहोचू शकतो ह्याचे ती प्रयत्न करत असते. तर ती म्हणते, हे बघा एक शॉर्टकट आहे, इकडून आपण जाऊया. तर मग आता यश म्हणतो, नको नको, शॉर्टकट वगैरे घ्यायला नको, कारण आपल्याला इथले रस्ते माहीत नाही आहेत, हायवेवरनं जाऊ म्हणजे सेफच असेल ते, असं म्हणतो आता यश. तर कावेरी म्हणते, मी चिकूला विद्याताईंकडे सोडून आले, त्याला भूक वगैरे लागली तर मला लवकरात लवकर जावं लागेल, प्लीज प्लीज असं म्हणते आता कावेरी. तर यश म्हणतो ठीक आहे. तर इथे धर्माधिकाऱ्यांच्या घरी मंदार लपून छपून किचनमधून घुसतो. आज ह्या कावेरीला मी चांगलाच धडा शिकवणार आहे, तिच्यामुळे माझ्या बाबांना जेलमध्ये जावं लागलं, सोडणार नाही मी तिला, असं म्हणतो मंदार. आणि हॉलमध्ये येतो रुमाल बांधून. तो आता बघतच असतो खोलीमध्ये कावेरीच्या. तेवढ्यातच पाठीमागून त्याला निशा हात देते खांद्यावरती. मग मंदार बघतो आता निशाला. तर आता इकडे यश आणि कावेरीची गाडी मात्र बंद पडते. काय झालं गाडीला असं म्हणते कावेरी. काय माहीत काय झालं असं म्हणतो यश. हे बघा आधीच घरी जायला उशीर होतोय असं म्हणते कावेरी. तर गाडी मात्र चालू होतच नाही. यश म्हणतो गाडी चालू होतच नाहीये, या गाडीला पण आताच बंद व्हायचं होतं असं म्हणते कावेरी. थांबा बघतो मी असं म्हणतो आता यश आणि तो उतरतो आता गाडीतून. कावेरी मात्र आपला फोन बघत असते. यश समोरची डिक्की ओपन करून बघतो काय प्रॉब्लेम झालाय कारमध्ये ते बघण्यासाठी. तर कावेरी म्हणते काय झालं तेच कळत नाही असं म्हणतो यश. मी बघते असं म्हणते कावेरी. कावेरी आता बघायला लागते काय प्रॉब्लेम आहे ते गाडीमध्ये. तुम्हाला गाडीसुद्धा रिपेरी करायला येते का असं म्हणतो आता यश. वायर तुटली आहे तिकडची असं म्हणते आता कावेरी. नवीन कनेक्शन टाकावं लागेल आणि त्यासाठी मेकॅनिकलला बोलावं लागेल असं म्हणते ती. जगात असं कुठलं काम आहे हो जे तुम्हाला जमत नाही असं म्हणतो यश. हळूहळू कळेल तुम्हाला असं म्हणते आता कावेरी. पण आता कुणाला तरी इमर्जन्सीमध्ये बोलवा असं म्हणते कावेरी. तर आता यश फोन काढतो आपला. तर आता इथे निशा मंदारला बघते. तुम्ही असं म्हणते ती. तुम्ही आता इथे असं म्हणते ती. समजलं काय असं म्हणतो मंदार. मला भेटायला आला ना असं म्हणते आता निशा. हो असं म्हणून नाटक करतो आता मंदार. खरं तर तो मारायला आलेला असतो कावेरीला, पण त्याला हे खोटं बोलावं लागतं कारण निशा त्याला पकडते ना म्हणून. खूप प्रेम करता तुम्ही माझ्यावर असं म्हणते निशा. तर आता इथे यश कॉल करायला जातो आपल्या फोनवरून तर नेटवर्कच नसतं.
आपण हायवेने जायला पाहिजे होतं, उगाच ऐकलं मी तुमचं असं म्हणतो आता यश. मला काय माहीत तुमची गाडी दगा देईल असं म्हणते कावेरी. मला जर आधी माहीत असलं असतं ना मीच नाही म्हटले असते असं म्हणते कावेरी. गाडी काय मला विचारून बंद पडले का असं म्हणतो यश. तर कावेरी म्हणते तुमची गाडी तुम्हाला माहीत असं म्हणते ती. आता काय करायचं ते सांगा मला असं म्हणतो आता यश. काही करून सकाळ व्हायच्या आधी आपण सकाळी लवकर पोहोचायला हवं असं म्हणतो आता कावेरी. घरच्यांना माहीत नाही आपण बाहेर आलोय ते. चिकू रडला तर असं म्हणते कावेरी. अहो कशाला काळजी करताय, अहो त्याची काळजी घ्यायला विद्याताई आहेत, अहो काळजी वाटणं साहजिकच आहे ना असं म्हणते कावेरी. माझीच चूक झाली, मी तुमचं ऐकायला हवं होतं असं म्हणते कावेरी. सारखं सारखं तेच बोलून काही होणार आहे का असं म्हणतो आता यश. मग समजा तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलात, समोर मिरवणूक आहे, लोक मस्त नाचतायत आणि तुम्ही गाडीत बसून स्वतःचं BP वाढवताय, त्याने काय होणार आहे का असं म्हणतो यश. काही होणार नाही, त्यापेक्षा शांतपणे तुम्ही सुद्धा उभा राहा, आपल्या गाडीतून बाहेर निघा आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत डान्स करा असं म्हणतो आता यश. तुम्हालाही बरं वाटेल, सिच्युएशन तीच आहे, फक्त रिॲक्शन बदलल्यामुळे परिणाम वेगळे होतील असं म्हणतो यश. हां ठीक आहे, बस झालं तुमचा लेक्चर, आता सोल्युशन शोधा, घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला तर असं म्हणते आता कावेरी. अहो असं काही होणार नाही आणि खरंच असं काहीतरी झालं ना तर मी तुम्हाला सगळं खरं, मी मला खरं खरं सगळं सांगेन, समजून घेईल ती असं म्हणतो कावेरी. नाही नको, माझ्यामुळे तुमच्यामध्ये आणि मामध्ये मला परत वाद नको आहेत मला असं म्हणते आता कावेरी यशला. तर यश म्हणतो तुमच्यामुळे असं कधीच नाही होणार. तर कावेरीला खूप थंडी वाजत असते इथे. तर यश म्हणतो थंडी वाजते काय तुम्हाला, आणि जॅकेट काढून देतो आता तो कावेरीला. अहो नको, ह्याची काय गरज नाही आहे असं म्हणते कावेरी. हे बोलतानाही तुमचे दात वाजतायत, थंडी वाजते ना तुम्हाला, राहू दे असं म्हणतो यश. Thanks thanks असं म्हणते कावेरी. मैत्रीत thank you नसतं म्हणायचं, तुम्हीच म्हणता ना असं म्हणतो यश आता कावेरीला. तेवढ्यातच आता आवाज येतो विजेचा. तर यश म्हणतो कधीही पाऊस येऊ शकतो आणि एवढ्या रात्रीची आपल्याला मदतही मिळणार नाही, आपण एक काम करूया, आडोसा बघूया आणि तिथेच थांबूया असं म्हणतो यश. मी पाणी घेऊन येतो या असं म्हणतो यश. उगच मध्ये कडमडले ही असं म्हणतो आता मंदार, कारण ईशा त्याला हात दिलेले असते ना पाठीमागून. मला तर त्या कावेरीला धडा शिकवायचा होता, आता जावं लागणार असं म्हणतो मंदार. तर निशा म्हणते काय कसला विचार करताय एवढा, चला तुम्ही निघा पटकन कुणी यायच्या आधी असं म्हणते आता निशा मंदारला. आणि तेवढ्यातच धक्का लागून सामान पडतं हॉलमधलं. या या इथून असं म्हणते आता निशा आणि मंदारला नेऊन बसवते आता सोफ्याच्या खाली. तेवढ्यातच यमुना आणि सुलक्षणासुद्धा येतात आपल्या खोल्यातनं बाहेर. मा तुला सुद्धा आवाज आला? हो म्हणून तर आले ना उठून असं म्हणते आता सुलक्षणा. कुठून आला आवाज? इकडे तिकडे शोधतात त्या.
यश आणि कावेरीला एक आडोसा मिळतो. तिकडे ते दोघं येतात आता. खूप थंड आहे ना इथे असं म्हणतो आता यश कावेरीला. हो असं म्हणते कावेरी. काही लाकडं मिळाली तर शेकोटी करता येईल, मी बघतो असं म्हणतो यश. तर शेकोटी करण्यासाठी आता यश सगळे काठ्या गोळा करतो आणि बनवतो शेकोटी आणि माचीस आणायला तो जातो आता आपल्या गाडीकडे आणि कावेरी मात्र बसते त्या आडोशातच. आता यश आणि कावेरी दोघेही उब घेतात आता शेकोटीचे. यश खूप खुश असतो आता इथे आणि कावेरीकडे बघतच असतो. तर आता इथे यश तंद्री लावून बघत असतो कावेरीकडे. तुम्हाला आवाज आला का असं म्हणतो यश. कसला असं म्हणते कावेरी. परत आवाज आला. तुम्हाला नाही येत आहे का असं म्हणतो आता यश. नाही मला नाही येतोय काही असं म्हणते आता कावेरी. कसला आवाज? गुडगुड गुडगुड असं म्हणतो आता यश. गुडगुड गुडगुड कुठून? तुमच्या पोटातून असं म्हणतो आता यश. गुडगुड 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 असं म्हणतो यश. भूक लागली आहे ना तुम्हाला? कावळे ओरडतायत ना पोटात? हो असं म्हणते कावेरी. तुम्हाला पण भूक लागली असेल ना असं म्हणते ती. हो असं म्हणतो आता यश. पण इथे काय मिळणार आपल्याला तेच तर ना असं म्हणतो यश. डोंट वरी, सगळा बंदोबस्त आहे आपल्याकडे. कसं काय असं म्हणतो आता. कसं काय असं म्हणते कावेरी. अहो विसरलात का तुम्ही, गाडीमध्ये एक रेडी टू कुकचं पाकिट पडलंय, आपण बनवू शकतो ते असं म्हणतो यश. शेकोटी भोवती 3-4 दगडं ठेवतो म्हणजे शेकोटीसोबतच शेकोटीभोवती 3-4 दगडं ठेवतो म्हणजे चूलही तयार होईल, त्यावर बनवू असं म्हणतो यश. हे तर माझ्याकडे नव्हतंच लक्षात असं म्हणते आता कावेरी. अहो थांबा असं म्हणते आता कावेरी. पण कशात बनवणार आणि कशात खाणार असं म्हणते कावेरी. हो अहो मी म्हणाल ना सगळा बंदोबस्त झालेला आहे असं म्हणतो यश. म्हणजे तुम्हाला माहीत होतं आपली गाडी बंद पडणार, आपण इथे येणार ते असं म्हणते आता कावेरी. मला नाही, त्याला माहीत होतं असं म्हणतो आता तो वरती हात करून. ॲक्च्युली माझा मित्र मान्सून पिकनिकसाठी लोणावळ्याला हीच गाडी घेऊन गेला होता. त्याने तिथे मस्त मिसळ बनवली होती आणि गाडीतच भांडी राहिली. तर यश आता कावेरीच्या जवळ जाऊन म्हणतो की कधी कधी अशा गोष्टी घडतात की त्यांचा आपल्याला काहीच संदर्भ आपल्याला लागत नाही, पण प्लॅन फुलप्रूफ असतो. म्हणजे मग तुम्हाला असं म्हणायचं आहे की आपण इथे जे अडकलोय तो देवाचा प्लॅन आहे असं म्हणते आता कावेरी. तर हो असं म्हणतो यश. काय असं म्हणते कावेरी. हो असं म्हणतो आता यश. हो म्हणजे बघा ना, माझा मित्र हीच गाडी घेऊन गेला, भांडी गाडीत विसरला आणि आता तीच भांडी आपल्या उपयोगी येणार आहेत, ह्या प्लॅनबद्दल बोलत होतो मी असं म्हणतो आता यश. मी आलोच असं म्हणून यश निघून जातो तिथून. लवकर या असं म्हणते आता कावेरी.
का असं म्हणतो यश. घाबरलात? सॉरी, चुकीचा प्रश्न विचारला का? तुम्ही घाबरणाऱ्यातले नाही आहात, घाबरवणाऱ्यातले आहात असं म्हणतो यश. तर आता कावेरी पण हसते. आलोच असं म्हणतो यश. मा असं म्हणते आता यमुना सुलक्षणाला की कावेरीच्या रूममधून आवाज आला असेल म्हणून. तर आता सुलक्षणा म्हणते कशावरून? दार उघडं आहे असं म्हणते यमुना. मागच्या वेळीसुद्धा तिच्या रूममधून मध्येच कोणीतरी घुसलं होतं ना, ऐक ना, एकदा जाऊन बघायला काय हरकत आहे, चल जाऊया असं म्हणते यमुना. तर निशा आणि मंदार मात्र बाहेरच लपलेले असतात हॉलमध्ये. चल म्हणून यमुना आणि सुलक्षणा आता कावेरीच्या रूमकडे जातात. यश मात्र गाडीमधून सामान घेतो सगळं आणि शेकोटी कावेरी बनवते. रेडी टू मिक्स मूग डाळ खिचडी बनवायला घेतो आता यश. मी बनवते असं म्हणते आता कावेरी. नको, तुम्हाला नाही जमलं तर सगळं खराब होईल असं म्हणतो आता यश. तर कावेरीला राग येतो ऐकून. म्हणजे भूक लागली आहे ना तुम्हाला, खराब झालं तर तुम्हीच उपाशी राहाल आणि दुसरं काही मिळणारही नाही इथे, म्हणून म्हटलं असं म्हणतो आता मंदार. यश, हो बरोबर आहे, पण तुम्ही वचन दिलंय ना माना असं म्हणते आता कावेरी. तुम्ही कधीच स्वयंपाक करणार नाही असं, मग ते वचन तुम्ही मोडणार का आता असं म्हणते आता कावेरी. समजा माझ्या हातून हे बिघडलं तर जास्तीत जास्त काय होईल, आपल्याला रात्रभर उपाशी राहायला लागेल, पण तुम्ही जर वचन मोडलं तर माझा विश्वास कायमचा मोडेल असं म्हणते कावेरी. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही ठीक कमवण्याचा प्रयत्न केलात ना तरीही मी तुम्हाला असं करू देणार नाही आहे. आणा ते प्रॉडक्ट इकडे, मी ट्राय करते असं म्हणते आता कावेरी. आणि हातात घेते मूग डाळ खिचडीचा रेडी टू कुक मिक्स आणि आता ती चुलीवर ठेवते भांडं आणि पाणी घालते आणि ते पाकीटसुद्धा ठेवते आता त्या भांड्यात. तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक सांगू असं म्हणते आता कावेरी. मला दिलेलं वचन कधीच मोडू नका असं म्हणते कावेरी. आईचं प्रेम मिळायला नशीब लागतं, ज्यांना आई नाही आहे त्यांना विचारा असं म्हणते कावेरी. आईचं स्थान सगळ्यात वर असतं असं म्हणतात ना, देव सगळीकडे पोहोचू शकत नाही म्हणून त्याने आई बनवली आहे. झालं असेल ना, 10 मिनटं झाली असं म्हणते आता कावेरी आणि बघायला जाते. तर तिला भाजतं ते आणि ओरडते ती आ म्हणून. तर यश पळत येतो आणि फुकायला लागतो तिचा हात. अहो मी ठीक आहे असं म्हणते कावेरी. अहो असं कसं ठीक आहे, भाजलंय तुम्हाला असं म्हणतो यश आणि पाणी ओततो आता त्याच्यावर. खरंच इतकं काय नाही झालंय, जरा असं भाजलंय असं म्हणते ती. तर पाणी ओततो आता यश तिच्या हातावर आणि फुकायला लागतो आता जे भाजलेलं असतं ना तिथे. कावेरी पण बघते आता यशकडे आणि यशसुद्धा तिच्याकडे बघत असतो. ठीक वाटतंय आता असं म्हणतो यश. हो म्हणते कावेरी, मी वाटतो. तर 2 प्लेटमध्ये आता मूग डाळ खिचडी वाटतो यश आणि खिचडी देतो आता तो.
कावेरीला आणि स्वतःसुद्धा घेतो. खावा ना असं म्हणतो तो. तर यश पण खातो आणि म्हणतो खूप छान आहे. तर कावेरीला इथेच ठसका लागतो जोरजोरात. सावकाश असं म्हणतो यश. पाणी आहे का असं म्हणते ती. तर पाणी मात्र संपलेलं असतं. पाणी नाही आहे असं म्हणतो यश. दोन घोट होते ते मगाशीच माझ्या हातावर टाकले असं म्हणते ती. हवे असता तर मिळालं असतं पाणी, पण इथे गाडीत बघूया देवाने काही योजना केली आहेत का आपल्यासाठी असं म्हणते कावेरी. माझी मस्करी करताय का असं म्हणतो यश. अहो अजिबात नाही असं म्हणते कावेरी. तुमच्या मित्रांनी एक्स्ट्रा पाण्याची बाटली ठेवली आहे का बघूया असं म्हणते कावेरी. चला असं म्हणतो आणि यश घेऊन जातो आता कावेरीला बघण्यासाठी तिथे. तर यश म्हणतो येऊ नका पाणी प्यायला तिकडे, मी येतो इथे बॉटल घेऊन. पण ती ऐकत नाही आणि ती सुद्धा जाते आता त्याच्यासोबत. तर आता बघायला येतात पाण्याची बॉटल कुठे आहे का म्हणून गाडीमध्ये. तर कावेरीला एक बॉटल दिसते. कोकम ज्यूसची बॉटल असते ना, त्याच्यामध्ये दारू घातलेलं असतं यमुनाने. तर मग कावेरी तेच पिते आता आणि एपिसोड मात्र इथेच संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. तुझं जिच्यावर प्रेम असेल तिचा चेहरा तुझ्या डोळ्यासमोर नक्कीच दिसेल. त्या व्यक्तीसाठी तू काहीही करायला तयार असशील. आज तू प्रेमात पडलायस यश धर्माधिकारी असं म्हणते आता नशेत कावेरी यशला. तर आता यश म्हणतो हो कावेरी, मी तुझ्याच प्रेमात पडलोय. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो.